फेब्रुवारीचा महिना झाला किंवा आपली ही फुलशेती खूप आपल्या सणसूद किंवा एखाद्या समारंभांवरती सगळे अवलंबून आहे. व्हॅलेंटाईनचा दिवस झाल्यानंतर फुलांना फेकून देण्याची वेळ आली, त्या फुलांचं करायचं काय असा एक मोठा गहन प्रश्न होता. अशाच कंडिशनमध्येच माझ्या मिसेस आणि माझी बहीण ह्या दोघींनी मिळून ह्या फुलापासून काय ते बाय प्रोडक्ट तयार करता येऊ शकतो का ह्या पद्धतीचा विचार केला होता आणि त्याचा त्यांनी एक गुलकंद ह्या पद्ध गुलकंद प्रोडक्ट्स तयार करण्याचा विचार केला. मी फुलशेतीमध्ये दोन हजार बारापासून काम करतोय. दोन हजार बारापासून काम सुरुवात केल्यानंतर ग्रीन हाऊस या शेतीमध्ये मी सुरुवातीला वळलेलो होतो. दोन हजार अठरा सालीपर्यंत माझं ग्रीन हाऊसमध्ये जवळपास अडीच एकराचं क्षेत्र तयार होतं. मधल्या काळामध्ये एक एकरापासून माझा हा ग्रीन हाऊसचा प्रवास सुरू झाला होता. त्याच्या अगोदर पंधरा गुंठे भाडेतत्वावरती घेतलेल्या ग्रीन हाऊसचा प्रवास हा स्वतःचा एक एकर, त्याच्यानंतर अडीच एकरापर्यंत पोहोचला. मधल्या काळामध्ये माझे मित्रमंडळी बरोबर जे सगळे आम्ही एकत्र काम करत होतो, अशा वेळेस त्यांची पण इच्छा होती की ते फुलं शेतीमध्ये उतरणं त्यांना अपेक्षित होतं. परंतु ग्रीन हाऊस शेती आणि इमिजिएटली त्यांनी ऊस शेतीमधून ग्रीन हाऊस शेतीकडे वळणे हे थोडंसं एवढं म्हणजे सोपं नव्हतं. त्यासाठी पहिल्यांदा त्यांना कुठलं तर वेगळं बाहेरचं ओपनचं पीक देणं गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये रिस्क कमी असेल आणि उत्पन्न खात्रीशीर ठरेल. अशा उद्देशानंच मी दोन हजार सतरा साली माझ्या स्वतःच्या शेतीमध्येच गुलाब शेतीचं गुलाबाचं उत्पादन घेतलं होतं. त्याच्यामध्ये ग्लॅडिएटर ही व्हरायटी होती. तासगाव भागामध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे एकरावरती ग्लॅडिएटर ह्या गुलाब व्हरायटीची लागवड खूप मोठ्या प्रमाणात होते, ज्याचा उपयोग मुख्यत्वे करून हारासाठी किंवा गुच्छासाठी त्यासाठी चांगल्या प्रमाणात केला जायचा. सुरुवातीला दोन हजार सतराला गुलाबाची लागण केली, एक वर्षभर चांगल्या पद्धतीचं उत्पादन देखील मिळालं. मित्रमंडळींना त्या फुलशेतीकडे वळवण्याचं ठरलं देखील त्यांनी, मग त्याच्यासाठी व्हरायटी ग्लॅडिएटर हीच व्हरायटी परत निवडायचं ठरलं. त्या मित्रांना पुन्हा एकदा तासगाव भागामध्ये ह्या शेतीच्या अवलोकनासाठी आम्ही गेलो होतो. परंतु त्याच्यानंतरल्या मधल्या काळामध्ये बरोबर व्हॅलेंटाईनचा दिवस संपले आणि आम्हाला जूनमध्ये लागणी ह्या सगळ्या करायच्या होत्या, जून महिन्यामध्ये. मग त्याच्या अगोदर फेब्रुवारीपासून अभ्यास चालू होता. मधल्या काळामध्ये आमच्या घरातल्यांनीच ह्या ग्लॅडिएटर व्हरायटीचा, कारण की आपली फुला शेती किंवा फुलाचं मार्केट आहे ते खूप व्हेरिएबल आहे. मग म्हणू शकतो की लग्न सराईमध्ये फुलांना चांगली मागणी राहील किंवा आपले सणसूद असतील, पण त्याच्यानंतर ह्या फुलांना मार्केटमध्ये कुठल्याही पद्धतीची मागणी राहत नाही. मग बऱ्याच वेळा ही फुलं तुम्हाला काढून बाहेर फेकून पण द्यावी लागतील. अशा सिच्युएशनमध्ये मी ग्लॅडिएटर व्हरायटीच्या आमच्या माझ्या मिसेसने आणि बहिणीने मिळून गुलकंदाचा थोडासा प्रयोग केला होता. हायब्रिड व्हरायटीपासून गुलकंद बनवला. दोन अडीच महिन्यामध्ये नॅचरली पद्धतीत गुलकंद बनवला, तो चांगल्या पद्धतीत तयार झाला देखील. एक दोन अडीच महिन्यांमध्ये एक चांगल्या क्वालिटीचा गुलकंद मे एंडच्या दरम्यान आमचा तयार व्हायचा दिसला आणि आमचं जुलै महिन्यामध्ये तर ग्लॅडिएटर व्हरायटीचं गुलकंद हे गुलाब प्लांटेशन करायचं ठरलं होतं. आणि मग आमच्या एक परत थोडासा सगळा अभ्यास केल्यानंतर समजलं की गुलाबापासून आपण बाय प्रोडक्ट म्हणून गुलकंद पण चांगल्या पद्धतीत बनवू शकतो, परंतु ग्लॅडिएटर किंवा हायब्रिड व्हरायटी त्यासाठी पुरेशी नाही आहे, तर त्याच्यासाठी कोणती व्हरायटी लागू शकते ह्याचा अभ्यास आम्ही करायला सुरुवात केली होती. तर
पण त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढण्यासाठी मग यूट्यूबला बघून बघून आम्हाला वेगळं काहीतरी करायचं होतं. त्यानुसार ती पाकळी आम्हाला भेटत नव्हती. त्या पाकळीच्या सर्चमध्ये आम्ही होतो. साधारण आम्ही सोलापूरला व्हिजिट केली, आमच्या बा सातारा रोडमध्ये सा सातारा जिल्ह्यातील सातारा रोडमध्ये व्हिजिट केली. त्यानंतर आम्हाला पाकळीचा शोध लागला, दे देशी पाकळीचा शोध लागला. त्यानंतर आम्ही चा चार शेतकऱ्यांनी मिळून गुल ह्याचे पा पाकळी देशी पाकळीची लागवड केली. त्यातून सुरुवातीच्या काळामध्ये प्रोडक्शन काही जास्त येत नव्हतं, कारण आम जास्त काही माहितीच नव्हतं त्याचे प्रोडक्शन कसं काढायचं किंवा त्याच्यावर खतं वगैरे अशी बऱ्याच गोष्टी अडचणी होत्या. त्याच्यावर मात करत करत शिकत शिकत सुरुवातीच्या काळामध्ये प्रोडक्शन कमी होत होतं, मग आम्ही गुलकंद करायचं ठरवलं.
आम्ही याचा अभ्यास केल्यानंतर असं समजलं की महाराष्ट्र भारतामध्ये सर्वाधिक गुलकंदाचं मॅन्युफॅक्चरिंग होतं ते राजस्थानमध्ये, आणि राजस्थानमध्ये ज्या देशी गुलाबाची व्हरायटी आहे त्या देशी गु व्हरायटीच्या गुलाबापासून चांगल्या पद्धतीचा गुलकंद बनतो, जेणेकरून त्याचे जे काही नैसर्गिक गुणधर्म देशी गुलाबातले आहेत ते सर्व आपल्या गुलकंदामध्ये उतरतील आणि त्याचा फायदा हा जो त्याचं सेवन करणार आहे त्या व्यक्तीला होतील, अशा पद्धतीचा तो एक विषय आमच्या लक्षामध्ये आला. मग त्याच्यानंतर आम्ही एक असा विषय डोक्यामध्ये घेतला, म्हणजे आमचे जे मित्रमंडळी ह्या फुल शेतीमध्ये वळणार होतो, मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही सुरुवातीला चार शेतकरी माझे मित्रमंडळी एकत्र येणार होतो. त्या चौघांनी देखील ठरवलं होतं की ग्लॅडिएटर व्हरायटीची, मग आम्ही थोडंसं त्याला बगल देत राजस्थानवरनं ह्या अशा पद्धतीच्या गुलकंदाच्या व्हरायटीची काय लागवड करू शकतो का, मग त्याचा आम्ही थोडासा सर्च चालू केला. त्याच्यासाठी आम्ही मार्केटमध्ये पोहोचलो. मुंबई मार्केटमध्ये सुगंधी फुलं कुठून येतील त्याच्यासाठीच आम्ही प्रयत्न केला, तर ते समजले की सोलापूर भागामध्ये देखील ह्या पद्धतीच्या सुगंधी गुलाबाची लागवड केली जाते आणि ती पूर्णपणे ह्याच्यासाठी वापरलं जातात, मार्केटसाठी जे किंवा देवाला वाहण्यासाठी जे काय लागतील किंवा रांगोळीसाठी किंवा वाहण्यासाठी ह्या पद्धतीच्या त्या फुलांची मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. आणि तो मग आम्ही पहिल्यांदा सोलापूरवरनं काही फुलं आमच्या इथं मागून घेतली, एक पंचवीस तीस किलो फुलं मागवली, त्याच्यावरती आम्ही गुलकंदाचं प्रोसेसिंग करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला पुढच्या आठ दिवसांमध्येच पहिला थोडंसं समजलं की ह्या फुलांमध्ये एक नॅचरली स्मेल चांगला आहे, ह्या फुलांची स्किन आहे ती नाजूक आहे, पातळ आहे, त्याच्यामुळे हा गुलकंद लवकर तयार होऊ शकतो आणि प्लस ही पाहिजे त्या पद्धतीत आपल्याला चांगल्या पद्धतीचा क्वालिटीचा गुलकंद मिळण्यासाठी फायदेशीर होईल. तर आम्ही ग्लॅडिएटर व्हरायटीपासून बगल देऊन आम्ही वळलो ते गुलाब शेती, देशी गुलाबाच्या शेतीसाठी. सुरुवातीला चारच शेतकरी मित्रमंडळी आम्ही सुरुवातीला लागण केली देखील. लगेच ऑगस्ट महिन्यामध्ये आम्हाला सोलापूरवरून आम्ही गुलाबाचे कांडीचे स्टिक्स उपलब्ध करून घेतले. त्यांची त्यावेळी छाटणी होते, त्या छाटणीपासूनच गुलाबच्या स्टिक्स घेतल्या होत्या चार शेतकऱ्यांनी. आता परत इथं आल्यानंतर लागवड करायची कशा पद्धतीत ह्याचा परत एक आम्हाला कुठलाही अभ्यास नव्हता, कारण की सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच ह्या पद्धतीच्या गुलाब शेतीचा प्रयोग होत होता, देशी गुलाबाच्या. मग प्रत्येकानं आम्ही चार शेतकऱ्यांच्याकडे म्हणजे चार मित्रांच्याकडे चार वेगवेगळ्या पद्धतीनं लागवड करायची ठरवलं. मग एका ठिकाणी आठ फुटाची सरी टाकून मोठा बेड तयार केला, त्याच्यावरती दोन लाईन केल्या. एका ठिकाणी साडेचार फुटाची सरी टाकून त्याच्यावरती सिंगल रोल प्लांटेशन केलं, एकावरती साडेचार फुटाची सरी टाकून डबल रो प्लांटेशन केलं. ह्या पद्धतीचं आम्ही चार वेगवेगळ्या पद्धतीनं प्लांटेशन केलं. पहिले सहा महिने जात असताना चांगल्या पद्धतीत प्लॉट सेट पण झाले, परत उत्पादन सुरू झालं. आणि त्या मधल्या काळामध्ये आमचा जो मुख्य उद्देश होता की गुलकंद सीझनमध्ये मार्केटला फुलं पाठवणे आणि ऑफ सीझनला म्हणजे जो म्हणू शकतो की वर्षातले फुलशेतीमधले एक वैशिष्ट्य असं आहे की वर्षामधले जवळपास पाच महिने हा तुमचा आपण म्हणू शकतो की सरासरी ॲव्हरेज दर मिळतात किंवा सीझन आहे, आणि सात महिने हे तुमचे ऑफ सीझनचे राहतात, म्हणजे ज्यावेळेस फुलांना मागणी काही नाही, उत्पादन खर्च पण निघत नाही. अशा कंडिशनमध्ये आम्ही ठरवलं की त्याच्यावरती बाय प्रोडक्ट करण्यासाठी स्वतःच्याच शेतीमध्ये माल हे उत्पादन करायचं. उत्पादन करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये फार मोठ्या अडचणी आल्या, कारण की पहिली गोष्ट आम्ही गुलकंदाला गुलाब वापरायचा ठरवला होता, त्याच्यामुळे ह्याच्यावरती कोणत्याही केमिकलच्या फवारण्यांचा आम्ही फवारण्या कोणत्याही करत नव्हतो. त्याच्यामुळे बऱ्यापैकी सेंद्रिय पद्धतीनं हे आमच्या सगळ्या लागवडीचा आमचं मानस होता, त्या पद्धतीने अजून पण आम्ही तो मेंटेन केला. परंतु पहिल्यांदा मग सेंद्रिय केमिकलचा वापर करायचा, एखादी कीटरोग आल्यानंतर वापरायचं काय, हेतून आमचं सुरुवातीला रिसर्च चालू झाले. पहिल्यांदा हळूहळू टप्प्यामध्ये काही अडचणी येत गेल्या, त्याच्यावरती सोल्युशन देणारे आम्हाला भेटत गेले. त्याच्यानंतर आताच्या ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीत आता आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीत देखील गुलाब पिकवत आहोत. सुरुवातीला चार शेतकरी आम्ही सुरुवात केली होती दोन हजार एकोणीस साली. दोन हजार एकोणीस साली सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही जो काय मार्केटला सुरुवातीला फुलं पाठवायचा विचार सोडला, कारण की चार शेतकऱ्यांचे मिळून जास्त दोन एकराचं क्षेत्र झालं होतं सगळ्यांचं मिळून. दोन एकराच्या क्षेत्रामधून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उत्पादन जास्त पंधरा ते वीस किलो निघत होतं. मग त्याच्याच आम्ही गुलकंदच मारायचं ठरवलं. एक पहिले तीन ते चार महिने आम्ही गुलकंदाचं प्रोडक्शन चालू केलं. वेगवेगळ्या पद्धतीत त्याच्यामध्ये शिकत पण गेलो कशा पद्धतीत गुलकंद बनायला पाहिजे, काय चुका आहेत ह्या शिकत शिकत आम्ही टप्पेवारीमध्ये ते होत गेलं. परंतु बऱ्याच वेळा आम्हाला असं वाटत होतं, जाणवत होतं की आपण जे करतो त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी आहेत आणि आपल्याला हे प्रोफेशनली सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. मग अशा अनुषंगाने आम्ही ह्याच चार मित्रांमध्ये आणखीन एक तीन मित्र एकत्रित करून आम्ही सात जणांनी मिळून एक शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करायचं ठरवले आणि तिथूनच खऱ्या अर्थानं आमच्या ह्या शेतकरी उत्पादन कंपनीची स्थापना दोन हजार वीस साली खऱ्या अर्थानं झाली आणि तिथून कंपनीची वाटचाल आता चालू आहे. आता सांगायला एक आनंद वाटतोय, जे सुरुवातीला दोन हजार एकोणीस साली चार शेतकऱ्यांनी गुलाब लावला होता, आता आमच्या ग्रुपमध्ये ऐंशी शेतकऱ्यांची भर झालेली आहे. सगळे मिळून ऐंशी शेतकरी आणि तो क्षेत्र आता दोन एकराचं जे सुरुवात झालं होतं ते जवळपास आता साठ एकरापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे ज्याच्या उपलब्धतेनुसार कोणाचं पाच गुंठे क्षेत्र आहे, कोणाचं वीस गुंठे आहे, कोणाचं तीस गुंठे आहे. आता मी उभा आहे ते क्षेत्र एक एकराचं क्षेत्र आहे. अशा पद्धतीचं जवळपास साठ एकराचे आमच्या आता गुलाब शेतीचं सगळा समूह तयार झालेला आहे. आम्ही ह्याचा उद्देश एकच आहे, वर्षभर मार्केटला मटेरियल पाठवत राहतो आणि ज्यावेळेस मार्केटमधनं डिमांड कमी राहील त्यावेळेस, आणि म्हणजे आता थोडक्यामध्ये हा मेन वर्षभर आम्ही गुलकंद तयार करू शकत नाही, तर आम्ही आमचे जे गुलकंदाचं प्रोडक्शन आहे ते एप्रिल मार्च आणि एप्रिल ह्या दोन महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीत करू शकतो, जेव्हा बाजारपेठ पडतळीच्या अवस्थेत आहे. त्याच्यामुळे आमचा दुहेरी फायदा सगळ्या शेतकऱ्यांचा होत आहे. बऱ्यापैकी आता गुलाब शेतीमध्ये जेव्हापासून सुरुवात केलेली आहे, हे आमचे ऐंशीच्या ऐंशी शेतकरी आता ह्याच्यामध्ये एकदम समाधानी आहेत. वर्ष महिन्याकाठी त्यांना जशा पद्धतीत एखाद्याच्या नोकरीला काम केल्यानंतर शुअर शॉट एक दहा पंधरा वीस हजार रुपयाचं जसं उत्पादन आहे तसं त्या त्या क्षेत्रानुसार त्यांना मिळत चाललेलं आहे.
एक दहा दहा गुंठ्यामध्ये साधारण आता एक एक शेतकरी नाही म्हणलं तरी वीस पंचवीस किलो फुलं काढतोय. मग त्यानुसार त्याला नाही म्हणलं तरी महिन्याकाठी पंचवीस तीस हजाराचं उत्पादन चालू झाले दहा गुंठ्यामध्ये. अशा पद्धतीने शेतकरी वाढत वाढत जाऊन आता जवळपास सत्तर साठ साठ सत्तर एकरावर आमची लागवड पोचलेली आहे. त्यानुसार आमचं रॉ मटेरियलसुद्धा आम्हाला उपलब्ध चांगल्या पद्धतीने होत आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो शेतकरी शेतकऱ्यांचा उत्पादित माल आहे, आम्ही दिवस पहिल्यापासूनच प्रयत्न अशा पद्धतीत करतो की हा जो आपला शे फुलं तयार होणार आहेत मग ती मार्केटला पाठवूया किंवा त्याचं प्रोसेसिंग करूया, परंतु वर्षभर आमची ही फुलशेती आहे ती उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आम्ही त्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती काम करतोय. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल आहे तो म्हणजे सेंद्रिय शेती. आणि ह्या सेंद्रिय शेतीची जोड घेऊनच आम्ही याच्यामध्ये वेळच्या वेळी स्लरीचा वापर असेल किंवा दशपर्णी अर्क आहेत किंवा बुरशी वगैरे ह्याचे जरी आजार तयार झाले तर त्याच्यासाठीचं देखील जे ह्याचे जीवाणू वेगवेगळ्या पद्धतीचे त्याचा फवारण्याचा वापर करून आम्ही पूर्ण आमची शेती ही सेंद्रिय पद्धतीत कशा पद्धतीत करता येईल याच्यासाठी प्रयत्न केला आहे. कारण की मार्केटला जरी पाठवत असलो किंवा आम्ही त्याचं गुलकंद बनवत असलो तरी आमचा जो फिनिश प्रोडक्ट आहे म्हणजे जो गुलकंद बनवणार आहे तर त्याच्यासाठीचा जो रॉ मटेरियल आहे त्याच्यावरती आम्ही खूप चांगल्या प्रकर्षानं काळजी घेतोय. सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला खूप त्रास झाला होता, त्याच्यामध्ये उत्पादकता पण खूप ढासळली होती. मात्र गेल्या दोन वर्षांमध्ये चांगल्या पद्धतीचे औषधं मार्केटमधनं ह्या सेंद्रिय पद्धतीची उपलब्ध झाल्यामुळे त्याच्या जोडीवरती आमची उत्पादकता उत्पादन फुलांचं वाढलं आणि उत्पादक उत्पादन खर्च आहे तो खूप चांगल्या पद्धतीत कमी होण्यासाठी म प्रयत्न आम्हाला फायदा झालेला आहे. आणि आता ह्याच फुलांचा, सेंद्रिय फुलांचा वापर करून आम्ही जो आता गुलकंद बनवला जातोय तो म्हणजे पूर्णपणे आमचा नॅचरल पद्धतीचा गुलकंद आहे. आणि आम्हाला सांगायला पण आनंद होतोय की हा शेतकऱ्यांचा माल, शेतकरी सेंद्रिय पद्धतीत पिकवलेल्या शेतीतला उत म्हणजे फुला आम्ही नॅचरल पद्धतीतच त्या ठिकाणी करतो, जेणेकरून त्या गुलकंदामध्ये कुठल्याही पद्धतीचं केमिकलची गरज लागणार नाही. आता सध्या मार्केटमध्ये जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गुलकंद उपलब्ध आहे तो पूर्णपणे आपल्याला परराज्यांमधून म्हणजे जसं राजस्थान सारख्या राज्यामधून मोठ्या प्रमाणावरती येतोय आणि त्या ठिकाणी गुलकंद तयार व्हायला पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांचा गुलकंद तयार होतो. मात्र आपला जो गुलकंद नॅचरल पद्धतीत तयार करण्यासाठी आम्हाला जवळपास तीन महिने ते सहा महिने एवढा मोठा वेटिंग पिरियड त्या ठिकाणी आहे. मात्र जो आपला उत्पादन माल आहे, तयार होणार आहे गुलकंद आहे, तो प्युअरली नॅचरल पद्धतीचा आहे. त्याच्यामुळे आता सध्या मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. जसे की हॅलो कृषी, हॅलो कृषीसारख्या दर्जेदार प्लॅटफॉर्मने देखील आमच्या मालाची दखल घेऊन आता त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती आमचा हा उत्पादित माल ठेवलेला आहे. याचा देखील आम्हाला आणखीन एक अभिमान आहे.